चमचमीत खायला एकदम चविष्ट आणि पौष्टिक असणारी चाकवताच्या गरगाट्याची भाजी बनवूया आज. चाकवताच्या भाजीचे गरगाटा मी अजून एकदा टाकलेला आहे रेसिपी, पण आणखीन एकदा मी वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला सांगते कशी करायची ती आणि कशी निवडायची ही भाजी हे पण सांगणार आहे. ही बघा चाकवताची भाजी अशी असते, याचा देठ असा वरच्या साईडला करायचा आणि अशी फूट फुटलेली आहे ती काढून घ्यायची आहे. पुढचा जो कवळा भाग आहे तो पण खोडून घ्यायचा. अशा पद्धतीने सगळी भाजी करून घ्यायची आहे आता. आणि नंतर मी चिरून घेतली ही भाजी, जास्त पण बारीक केलेली नाही, थोडीशी चिरून घेतल्या आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे एक दोन पाण्यानं. आता भाजी स्वच्छ धुवून झालेले कुकरमध्ये टाकून घेऊ. अख्खं असलेलं शेंगदाणं थोडंसं टाकून घेऊया आणि ह्यामध्ये आपल्याला तुरीची डाळ घालायची आहे. तुम्ही कुठली पण डाळ घालू शकताय, म्हणजे मुगाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ पण घालू शकताय, पण तुरीची डाळ टाकली तर खूप चविष्ट भाजी होत्या. आणि आता यामध्ये पाणी टाकायचं आहे शिजायसाठी. ह्याचं झाकण लावून गॅसवरती ठेवूया. कुकरच्या 4 शिट्ट्या मारून घ्यायच्या आहे, त्या म्हणजे डाळ पण चांगली शिजते आणि भाजी पण गिर शिजून जाते. ते शिजते तोपर्यंत ह्याचं आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे. ह्याच्यासाठी मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या लवंगी मिरची आहे त्यामुळे ही लई तिखट असते म्हणून मी 4च घेतलेल्या आहे. त्या 8-9 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडंसं जिरं पण टाकून घेतलं आहे. ह्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही, असंच जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं मी वाटून घेतलेलं आहे. तुम्ही असं उकळीमध्ये वाटलं तरी पण चालतंय. एक नंबर चविष्ट भाजी होती. मग आता ही भाजी शिजलेली आहे, आपल्याला भाजी घोटून घ्यायची. बघू शकता आता मी सगळी भाजी घोटून घेतलेली आहे, म्हणजे गरगटून घेतल्या. आता गॅसवरती कढई चढवून घेऊया आणि कढई चांगली गरम करून घ्यायची आहे. सगळ्यात आधी कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकले गरम होण्यासाठी. तेल गरम झालं की ह्यामध्ये आपण तयार केलेलं हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घेऊया आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्येच. थोडीशी चिमूटभर हळद टाकूया, नाही टाकली तरी पण चालतंय. आणि ही पण मिक्स करून घेऊया तेलामध्ये. आता हिरवं वाटण चांगलं भाजलं की बघा तेल सोडायला लागते बाजूला. आता आपण ह्याच्यामध्ये गरगटून घेतलेली चाकवतची भाजी टाकून घेऊया आणि त्याच्यामध्येच थोडंसं पाणी खंगाळून टाकलंय मी. जास्त पाणी टाकायचं नाही, असं मध्यमच जाडसर राहिली पाहिजे भाजी. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकूया.
आणि सगळं मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ एकदम असं प्रमाणामध्ये झालं का नाही याच्यामध्ये. तर चाकवताची गरगटा भाजी तुम्हाला आवडली का मला कमेंट करून सांगा बरं का नक्की. आणि चाकवताची भाजी आपल्याला फक्त एक 2-3 मिनटं फक्त ठेवायची आहे गॅसवरती, मंद आचेवरती. ही भाजी भाकरी आणि भाताबरोबर तुम्ही खाऊन बघा, तुम्ही याची चव विसरणार नाही एवढं मात्र नक्की. ह्या पद्धतीने पण करून बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. धन्यवाद.